जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. बरेचसे विद्यार्थी आपले गावाकडे प्रॅक्टिस करतात ज्यांच्याकडे 400 मीटर ट्रॅक नसतो. जागा भरपूर आहे पण 400 मीटर ट्रॅक कसा असतो, कसा मार्क करायचा असतो हे मी तुम्हाला आज दाखवतोय. 400 मीटर ट्रॅक आत्ता आपण इकडे मार्क करतोय. हे बघा, ह्या बाजूला तुम्ही जर बघितलं की आपण ह्या ट्रॅकला इथे एक सेंटर पहिले काढलेला आहे. तो सेंटर काढून ह्या बाजूने 34.50 वरती आपण मार्क केलेला आहे. 34.50ला बरोबर पहिली लेन येते आणि प्रत्येक लेन ही आता तुम्हाला इकडे मार्क करताना दिसेल, प्रत्येक लेन ही 1.22ची एवढा डिस्टन्स आहे, ॲथलेटिक्सच्या मेजरमेंटनुसार आहे. 34.50 वरून पहिली लेन आणि प्लस 1.22 ॲड करत गेलं की अशा आता आपला हा जो ट्रॅक आहे हा 6 लेनचा आहे. आपण जो ॲथलेटिक्सचा असतो तो 8 लेनचा असतो. आपण 6 लेनचा ट्रॅक आता मार्क करतोय. तुम्ही पुढे बघूया. आता आपण काय केलंय, जसं 34.50 वर आपण पहिली लेन घेतली होती, तर आता तुम्ही वायर रोप बघू शकताय. हा वायर रोप ज्याच्यावरती आपण 1.22च्या बरोबर मार्किंग करून ठेवले, तर वायर रोप फक्त उचलला की प्रत्येक लेनवरती आता आपल्याला मार्किंग करताना दिसेल. मार्किंग करताना आता आपले काही विद्यार्थी ते मार्क करताय, तुम्हाला बघा. प्रत्येक लेनला आपण ऑलरेडी टेपिंग करून ठेवलेले आहे. त्या टेपिंगवरती फक्त आता आपल्याला डॉट्स टाकायचे. हा बरोबर एक कर्व तयार होतोय. 34.50 पहिली लेन आणि त्यानंतर पुढच्या ज्या लेन्स आहेत 1.22च्या, त्या आपल्याला आता हा आपला 6 लेनचा ट्रॅक आहे. आपण 8 लेनचाही करू शकतो जर आपल्याकडे जागा तेवढी उपलब्ध आहे. आमचा उद्देश एकच आहे की गावाकडे जे लोक आता प्रॅक्टिस करताय आणि प्रॉपर ट्रॅक, पोलीस भरती जर म्हटलं तर आता सर्व बऱ्याच 99% जिल्ह्यांचे किंवा जे कुठले ग्राउंड्स असतील हे 400 मीटर ट्रॅकवर होणार आहे. तुम्हाला 400 मीटर ट्रॅकवरच प्रॅक्टिस करावी लागणार आहे, त्या जेणेकरून तुम्हाला तुमचा टाइम हा ॲक्युरेट कळणार आहे. म्हणून 400 मीटर ट्रॅक मला असं वाटतं प्रत्येकाकडे असायला हवा. आता बरोबर इकडे आपल्याला 100 मीटरची स्टार्ट लाईन भेटलेली आहे. आता इथून जर आपण सरळ मोजलं टेपने 100 मीटर बरोबर आपल्याला ह्या सगळ्या लेन्स आपल्याला भेटतील. आता इथे आता आपण हेच पुढचं मार्किंग आता डॉट डॉट न टाकता 100 मीटरची पूर्ण अखंड आपण लाईन्स या सगळ्या टाकणार आहे. आपल्या ह्या लेन्स आपल्याला सगळ्या तयार होणार आहेत. आपण आता त्या बाजूला जसे कर्व हे डॉट डॉट टाकले, परंतु आता आपण हे 100 मीटरचं मार्किंग करतोय. ह्या सलग आता लाईन्स तुम्हाला ह्या दिसत आहेत मार्क केलेल्या. प्रत्येक लाईन प्रत्येक लेनची ही 1.22 एवढं अंतर आपण प्रॉपर डिस्टन्स घेतलेलं आहे आणि ह्या सगळ्या लेन्स आता तयार होताना तुम्हाला दिसत आहेत. आता आपण हा इकडचा सेकंड कर्व मारतोय. तुम्ही बघू शकता इकडे आपण एक पॉइंट घेतलेला आहे. हा सुद्धा कर्व पासून 34.50 पहिल्या लेनवर आहे. इथून आता हा पॉइंट घेतला की इकडचा कर्व आपल्याला तयार होणार आहे. पुन्हा आपण या बाजूने मार्क करतोय. हा कर्व मार्क करताना पुन्हा तसंच आपल्याकडे ऑलरेडी आपण ह्या वायर रोपला आपण काही मार्किंग करून ठेवलेले आहे, बरोबर त्या मार्किंग वरती 1.22च्या ह्या सगळ्या लेन्स आहेत. आता ही जी कर्व आपण त्या बाजूला एक कर्व घेतला, त्याचा सेंटर एक घेतला, जिथं आपण 34.50 घेतलं ते इकडचा एक घेतला, पण याचं जे सरळ मधलं जे डिस्टन्स आहे हे 84.38 हे डिस्टन्स आहे. 84.38ची एक सरळ लाईन मार्क करून घ्यायची, तेव्हा आपल्याला हे दोन कर्वचे सेंटर मिळतात. आणि आता हा आपला पूर्ण 400 मीटरचा ट्रॅक तयार झालेला आहे. 6 लेन आता आपण इकडे घेतलेले आहे. बरोबर 400 ॲक्युरेट डिस्टन्स आपल्याला मिळाले. दोन्ही बाजूला आपण 100 मीटरच्या स्ट्रेट लाईन मार्क केलेल्या आहे. कर्वला तुम्ही बघू शकता, कर्व हा प्रत्येक लेनला 1.22चा डिस्टन्स घेऊन 6 लेन आपल्याला तयार झालेले आहे. आता या ट्रॅकवरती 6 लोक ॲट अ टाइम पळू शकतात. पूर्ण ट्रॅक हा 400 मीटर. मी पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो की आपण आता कुठल्याही जिल्ह्याला जर ग्राउंड देणार असाल तर अशाच पद्धतीचा ट्रॅक असणार आहे. म्हणून जर गावाकडे कोणी प्रॅक्टिस करत असाल तर ह्या गावाकडच्या लोकांसाठीच, विद्यार्थ्यांसाठीच आजचा हा खरा व्हिडिओ होता. तुम्ही ट्रॅक कशा पद्धतीने मार्क करायला हवा. ट्रॅक जर असा प्रॉपर असेल तर तुम्हाला कुठल्याही जिल्ह्याला गेल्यानंतर अडचण येणार नाही. तुमचा टाइम हा ॲक्युरेटच असणार आहे, 100 मीटर असेल किंवा 400 मीटर असेल. आणि हा ट्रॅक मार्क केल्यानंतर खरं तर तुम्हाला बघा किती ग्रेसफुल ते ग्राउंड वाटतंय आणि बघायलाही चांगलं वाटतं आणि धावायलाही चांगलं वाटतं. जर मार्किंग असेल तर आपला टाइम सुद्धा नेहमी चांगलाच आहे तो.